नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन एस टी महामंडळाच्या बसेस संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतात आणि प्रतिसादही तसाच मिळतोय. आणि आता तर महिलांना अर्धे तिकीट केल्याने जास्तीत जास्त ओढा हा एस टी बसेसकडे आहे. मात्र सवलत दिली, परंतु त्या सवलतीबरोबरच सोयी मात्र किंवा त्याच्यामध्ये सुधारणा काही झालेली दिसत नाही. इतर ज्या खाजगी कंपन्यांच्या गाड्या आहेत त्या एसी आहेत, बैठक व्यवस्था व्यवस्थित आहे, म्हणून मध्यंतरी महामंडळाच्या गाड्या अगदी खडखडाट करत मोकळ्याच जात होत्या. परंतु त्यानंतर काही सवलती दिल्यानंतर पुन्हा एकदा प्रवाशांचा ओढा या एस टी महामंडळाच्या बसेसकडे लागलेला आहे. परंतु आज आपण जर हे चित्र पाहिलं तर ही एस टी महामंडळाची जी बस आहे ती नांदेडहून अंबेजोगाईकडे येते. कालपासून संततधार सुरू आहे आणि त्या पावसामध्ये ही G S T महामंडळाची बस आहे, जेवढा वरून पाऊस पडतोय त्याच प्राणा प्रमाणामध्ये या बसमध्ये सुद्धा तेवढंच पाणी टपकतंय. एवढंच नाही तर जे सीट्स आहेत त्याच्या आजूबाजूला घाण आहे आणि अतिशय दुर्गंधीयुक्त अशा प्रकारची ही बस प्रवाशांना घेऊन निघालेली आहे. मग अशा प्रकारे जर गळक्या बस असतील, दुर्गंधीयुक्त असतील तर प्रवाशांनी प्रवास कसा करायचा? अगदी जीव मुठीत घेऊन आणि अशा या संततधार पावसामध्ये आणि या गारठ्यामध्ये हा प्रवास सुरू आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रवासी आपल्याकडे आकर्षित व्हावेत आणि एस टी महामंडळ नफ्यात यावं यासाठी सुधारणासुद्धा आवश्यक आहेत. अतिशय जोखीम घेऊन हा प्रवाशांचा प्रवास सुरू आहे, मात्र याकडे एस टी महामंडळाचे दुर्लक्ष दिसून येत आहे. ही अवस्था बदलणं गरजेचं आहे, कारण सवलती देऊन सर्व काही होतं हा जो भ्रम आहे तो काढून टाकणं गरजेचं आहे. मागच्या काही दिवसांमध्ये अशा प्रकारच्या बसेस वारंवार दिसत आहेत, त्यामध्ये सुधारणा झाली तरच एस टी महामंडळ नफ्यात येईल, नाहीतर नेहमीप्रमाणे तोट्यातच राहणार.